पानात पाना पानात वनी तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला याव ग. पाना पानात वनी तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला याव ग. देवी तुझ्या मी डोंगरी येते, तुझ्या तळ्यात मी ग नाहते. देवी तुझ्या मी डोंगरी येते, तुझ्या तळ्यात मी ग नाहते. पाना पानात पाना पानात वनी तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला याव ग. लेक दुबळी ग आली तुझ्या दारी, छाया राहू दे माझ्या गवरी. लेक दुबळी ग आली तुझ्या दारी, छाया राहू दे माझ्या गवरी. पाना पानात पाना पानात वनी तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला याव ग. पाना पानात वनी तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला याव ग. आले चालत तुझ्या मी दारी, भगव निशान शिखरावरी. आले चालत तुझ्या मी दारी, भगव निशान शिखरावरी. पाना पानात पाना पानात वनी तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला याव ग. पाना पानात वनी तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला याव ग. मला वाटत डोंगराला याव ग, मला वाटत डोंगराला याव ग. अशा प्रकारची श्रवणीय गाणी, अभंग, गवळणी ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.